चला, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि <clears throat> आज आहे नागपंचमी आणि आजच्या नागपंचमीच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप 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 शुभेच्छा. आजची रेसिपी जी मी तुमच्याबरोबर घेणार आहे ती म्हणजे तुम्हाला जी रेसिपी मी दाखवणार आहे ती म्हणजे गव्हाची खीर. आज गव्हाच्या खिरीचं महत्त्व असतं. नागपंचमी म्हणजे आपण जिवतीचा फोटो लावत असतो, तर त्या फोटोला आपण नैवेद्य दाखवायचा असतो आणि आघाडा दुर्वा यांची माळ असते, लाह्या बत्तासांचा नैवेद्य असतो, फुटाण्यांचा नैवेद्य असतो, दूध साखरेचा नैवेद्य असतो. हे सगळं मी केलेलं आहे. फक्त आता खीर करायची मला बाकी आहे, तर म्हटलं ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया. चला बघूया. पूर्वी नागपंचमीच्या दिवशी काही रूढी परंपरा आपल्याकडे चालत आलेल्या आहेत की नागपंचमीच्या दिवशी सुरीनी काही कापायचं नाही, चाकूनी काही कापायचं नाही, विळीवर काही चिरायचं नाही, तवा ठेवायचा नाही गॅसवर. ह्या काही परंपरा रूढी चालत आलेल्या आहेत. पण आता काय होतं की शाळा असतात मुलांच्या, शाळेला टिफिन द्यावा लागतो, त्या त्या निमित्ताने टिफिन करण्यासाठी काही ना काही ही भांडी आपल्याला गॅसवरती ठेवावीच लागतात. आणि <clears throat> कसं आहे की पूर्वी नागपंचमीच्या दिवशी मुलांना सुट्टी असायची, म्हणजे माझ्या काळामध्ये आमच्या शाळांना सुट्टी असायची नागपंचमीची, आता सुट्टी नसते. खूप मजा होती, मस्त आमच्या मागे झाडं होती, मस्त झोका बांधायचो आम्ही, झोका खेळायचो. आदल्या दिवशीच मेहंदीचा कोन आणायचा आणि नागपंचमीच्या दिवशी हातावर मेहंदी काढायची, अशी खूप सारी मजा होती. पण आता सगळं लाईफस्टाईल सगळी चेंज झालेली आहे. आता मुलांना सुट्टी नसते, तर त्यानिमित्ताने आपल्याला टिफिन करण्यासाठी तवा तर गॅसवर ठेवावाच लागतो. ह्या काही आपल्या रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत आणि त्याच्या मागे सुद्धा काहीतरी कारणं आहेत. तर ती कहाणी सुद्धा मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे नागपंचमीची. तर आजची पहिल्यांदा आपण रेसिपी बघूया, गव्हाची खीर कशी करायची ते. चला चला, इथे गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढईमध्ये साधारणतः फक्त 2 ते 3 चमचे आपलं गावठी तूप जे असतं, साजूक तूप, ते घातलेलं आहे मी. आणि आता आपल्याला हा जो दलिया मी कुकरमध्ये घेतला होता तो शिजवून घेतलेला आहे बघा. आणि या तुपामध्ये आपल्याला जे खोबरं आहे, हे खोबरं आता मी डेसिकेटेड घेतलेलं आहे, तुम्ही ओलं खोबरं सुद्धा वापरू शकता. हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचंय छान मस्तपैकी. थोडंसं या तुपावरती आपल्याला हे खोबरं भाजून घेणार आहोत आपण, कारण कसं पावसाळ्याचे दिवस आहे, खोबऱ्याला काही वेळेस खवट वास लागतो, म्हणून आधी भाजून घेतलेलं केव्हाही चांगलं. म्हणून हे जे खोबरं आहे मी साधारणतः थोड्याशा तुपावरती भाजून घेणार आहे. हे छान आपण याच्यावर भाजून घ्यायचं. काय होतं, ह्या हवेला, पावसाळी हवेला खोबऱ्याला असा खवट वास लागतो, खवट वास लागतो. म्हणून खोबरं जे आहे हे कधी पण कुठलाही पदार्थ करताना भाजून घ्यायचं.
हे थोडंसं भाजून घेऊया. आणि हे लो फॅट खोबरं आहे, यातलं तेल जे आहे हे काढलेलं असतं डेसिकेटेड खोबऱ्यामधलं, म्हणून जो पदार्थ होतो तो हेवी होत नाही. खरं तर याला ओलं खोबरं लागतं, आज माझ्याकडे नाही अवेलेबल, मी डेसिकेटेड घेतलं. कुठलंही खोबरं वापरलं तरी सुद्धा चालेल. हे खोबरं छान भाजून घ्यायचं. डेसिकेटेड खोबरं भाजायला काहीच वेळ लागत नाही, ते पटकन सोनेरी रंगावरती असं भाजलं जातं. हे भाजल्यानंतर आता हे छान बघा पटकन असं सोनेरी झालेलं आहे, भाजलं गेलंय छान. हे भाजल्यानंतर आपण हा जो दलिया आहे, हा थोडासा जो दलिया आहे हा याच्यामध्ये घालायचा. हे बघा, हा दलिया टाकणार आपण याच्यामध्ये. हा दलिया मी याच्यामध्ये घातला. दलिया घातल्या घातल्या हा जो गूळ आहे वाटीभर, हा गूळ याच्यामध्ये घालायचा. तुम्ही गूळ पावडर घेऊ शकता, तुम्ही गूळही नुसता किसून घेऊ शकता. मी शक्यतो गूळ पावडर वापरते. हे बघा, आता ह्या गुळाला हळूहळू थोडंसं पाणी सुटेल, पाक व्हायला लागेल. याचा पाक करायचा नाहीये. हा दलिया जो आहे हा गुळामध्ये छान मिक्स व्हायला हवा. हे बघा, मस्तपैकी हा मिक्स करून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि आजच्या दिवसाला याचं महत्त्व आहे. आणि विशेष म्हणजे आजच्या दिवशीच ही जी खीर आपण करतो ना, ही अतिशय चविष्ट लागते, सुंदर लागते. हे बघा, हे छान गुळामध्ये ना सगळं मिक्स व्हायला पाहिजे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अर्धा गूळ अर्धी साखर हे पण घेऊ शकता, पण मी शक्यतो गुळच वापरते. हे बघा, हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. हे छानपैकी मिक्स झालेलं आहे. तुम्ही अशी लापशी सुद्धा करू शकता, पण आज खिरीचं महत्त्व असतं आणि ज्या ज्या सणाला देवाला तो तो नैवेद्य हा दाखवला गेला पाहिजे. आता आपण याच्यामध्ये दूध घालूया. एकदम सोपी रेसिपी आहे, जेवढी सोप्यातल्या सोपी आणि चविष्ट दाखवता येईल एवढं मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. हे बघा, मस्त खीर आपली पटकन तयार होते. पहिले कसं गव्हाचा रवा घरी काढायचा, आता दलिया विकत मिळतो इझिली, तर मग आपण दलिया नुसता आणला तरी सुद्धा चालतो, त्याची सुद्धा खीर खूप छान होते. बघूया आपण आता छान उकळी काढून घेऊया. हे बघा, खीर मस्त छान आपली तयार झालेली आहे आणि खिरीला मस्त उकळी आलेली आहे. आता ही उकळी आल्यानंतर मग आपण किसलेलं जे जायफळ आहे, हे किसलेलं जायफळ मी याच्यामध्ये घालणार.
आणि हे छान हलवणार. तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण घालू शकता, पण मला साधीच खीर आवडते. मला ड्रायफ्रूट्स वगैरे जास्त हेवी नाही आवडत करायला, म्हणून मी ड्रायफ्रूट्स नाही घातले. हे बघा. आणि आता अजून जायफळ घातल्यानंतर अजून 1 ते 2 उकळ्या काढायच्या, म्हणजे जायफळाचा जो स्वाद आहे तो खिरीला छान लागेल. बघा, मस्तपैकी गव्हाची खीर आहे ही तयार झालेली आहे. ही खीर थोडीशी घट्टच असते, लापशीसारखी, लापशीपेक्षा थोडीशी पातळ. हे बघा, तयार झालेली आहे. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा, ही खीर खूप छान लागते. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.